जय शिवराय. किल्ले परंडा. परंडा किल्ला उस्मानाबाद जिल्ह्यात परंडा शहरात स्थित आहे. हा भुईकोट किल्ला असून शहराच्या मधोमध आहे. कल्याणीच्या चालुक्याच्या काळात परिंडा म्हणजेच परंडा हा एक महत्त्वाचा परगणा होता. बहामनी राजवटीत महमूद गवान याने तो बांधला. किल्ले परंडाविषयी अधिक माहिती. हा किल्ला केव्हा बांधला गेला याचे ठोस पुरावे उपलब्ध नाहीत, परंतु असे समजले जाते की बहमनी सुलतानांचा वजीर महमूद गवानाने हा किल्ला सुमारे 15व्या शतकात उत्तरार्धात बांधला. इसवी सन 1599मध्ये मुघल सैन्य अहमदनगरच्या निजामशहाला हरवण्यात यशस्वी ठरले. जरी मुघल जिंकले असले तरी निजामशहाच्या सरदारांनी वयाचे लहान अशा मुर्तुजा निजाम शहाच्या नावाचे राज्य चालवायला निर्णय घेतला आणि नवीन राजधानी म्हणून अहमदनगर नगरच्या आग्नेयेला सुमारे 80 मैलावर असलेल्या परंडा किल्ल्याची निवड केली. काही कालावधीसाठी परंडा राजधानी राहिली. इसवी सन 1633च्या सुमारास हा किल्ला शहाजी महाराजांच्या ताब्यात होता. नंतर तो पुन्हा मुघलांकडे गेला आणि सरतेशेवटी हैदराबादच्या निजामाकडे भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत राहिला.